कागदी साहेब, आज तुम्ही नारायणगावच्या पोलीस स्टेशनला आलात, काय विषय घेऊन आलात?
छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी आणि या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये <clears throat> आज एक दुर्दैवी प्रकार घडलेला आहे. अभिजित सोनवणे नावाच्या व्यक्तीनं जुन्नरचा एक साबीर बेपारी कुरेशी या इस्माला मुलाला त्याने गाडीखाली घेऊन त्याला ठार केलेला आहे आणि एक वाजल्याच्या आसपास हा प्रकार अयोध्या हॉटेलच्या समोर त्या ठिकाणी घडलेला आहे. आणि ह्या अयोध्या हॉटेलच्या समोर हा प्रकार घडल्याच्या नंतर आम्हाला ज्यावेळेला पंधरा वीस मिनिटात फोन आला, फोन आल्याच्या नंतर मी ताबडतोब आम्ही डी वाय एस पी साहेबांना फोन केला आणि ए पी I Shelar साहेबांना फोन केला, धनवे साहेबांना फोन केला, धुर्वे साहेबांना फोन केला. मग त्यांनी ताबडतोब सूत्र हलवली आणि एका तासाच्या आतमध्ये त्यांनी सदर जो अभिजित सोनवणे व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा मोबाईल ट्रेसला टाकून त्याला पिंपळवंडी या ठिकाणी त्याला अटक केलेली आहे. त्यासोबत हा जो प्रकार आहे हा संपूर्ण प्रकार हा अनैतिक संबंधाचा प्रकार आहे. आणि या
तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव घेताय त्यांनीच केलं याचा पुरावा काय?
आहे ना, व्हिडिओ शूटिंग आहे आमच्याकडं आणि अयोध्या त्यांनी स्वतः इकडे इंटरोगेटमध्ये कबूल केलेलं आहे. आणि एक
नाही, पोलीस स्टेशनला एखादी कबुली दिली म्हणजेच ते अंतिम ठरतं असं पण नाही ना.
त्याचा विषय असा आहे का मागील तीन दिवसापासून सदरचा जो अभिजित सोनवणे आहे जुन्नरमध्ये त्याच्या घराच्या आसपास फेरे घालत होता आणि तो फेरे घालत असताना स्वतः साबीर जो मृत व्यक्ती आहे त्यांनी त्याचा व्हिडिओ शूट केला होता. तसेच तो काल दोन वेळा त्याचे आम्ही आमच्या जुन्नरच्या पोरांनी त्याचे व्हिडिओ शूट केलेले आहे. एक तर एक सी सी टी व्ही फुटेजमध्ये हाजी अजीज बेपारी यांच्या व्हिडिओ शूटमध्ये आला आहे, तो सी सी टी व्हीमध्ये आलेला आहे. तीच गाडी जी आज तुमच्यासमोर तिकडं आता ज ताब्यात आहे पोलिसांच्या, तीच गाडी कालही आलेली होती, साबीरच्या व्हिडिओमध्ये पण आलेली आहे. आणि आजच्या ज्या लाईव्ह व्हिडिओ म्हणजे आजचा आमच्याकडे लाईव्ह व्हिडिओ आहे का त्यांनी सिस्टमॅटिक पद्धतीने गाडी एक डिस्टन्सला मेंटेन करून मागं घेतली आणि ती गाडी मागं घेऊन बराबर टार्गेट सेट केला आणि त्याच्या अंगावर चढवली गाडी. आता आत्ताच त्याचा पी एमचा रिपोर्ट आलेला आहे, त्याच्या डोक्यावरून ती गाडी एक टायर डोक्यावरून गेलेलं आहे आणि एक टायर त्याच्या पोटावरून गेलेलं आहे, म्हणजे डोक पार त्याचा मेंदू फुटलाय आणि सगळ्या बरगड्या तुटल्या आणि आतमधलं सगळं डॅमेज होऊन.
दोघांची दुश्मनी कशावरनं असेल प्रथम दर्शनी काय वाटतंय?
विषय असा होता का साबीर हा त्या मुलीवरती एकतर्फा प्रेम करत होता आणि एकतर्फा प्रेम करत असताना सोनवणे ही व्यक्ती त्या मुलीच्या कॉन्टॅक्टमध्ये आली. जेबा ही चौदा नंबर या ठिकाणी एम I D सीमध्ये गोळ्या बिस्कुटचे काम करते, तिकडं काय ती नोकरी करते त्या कंपनीमध्ये एम I D सीमध्ये. ती रस्त्यावरून आपले जाताना येताना आपलं कनेक्टिव्हिटी आपल्या गाडीसाठी बससाठी थांबत असताना ती तिकडे थांबलेली होती त्या सोनवण्याच्या कॉन्टॅक्टमध्ये यायच्या अगोदर. आणि सोनवणे हा त्या ठिकाणावरून नारायणगावला जात होता, तर जेबाने त्याला हात दाखवला आणि हात दाखवला त्याच्यानंतर ती गाडीत बसली आणि गाडीत बसल्यानंतर दोघांची ओळख झाली आणि ओळख झाल्याच्या नंतर जेबाचं काहीतरी जमिनीचा वाद चालू होता आणि सदर अभिजित सोनवणे हा व्यक्ती जमिनीच्या मोजणीचं काम करत असल्या कारणामुळे, त्याला या सगळ्या जमिनीच्या विषयासंदर्भात माहिती असल्या कारणामुळे त्यांनी त्याला सांगितलं का मी तुला तुझी मदत करतो. मग त्यांनी एक दुसऱ्याचे नंबर एक्सचेंज केले आणि मग ते कॉन्टॅक्टमध्ये आले आणि कॉन्टॅक्टमध्ये येऊन त्यांचे अनैतिक संबंधाकडे त्यांचं हा सग सगळा प्रकार चालू झाला. आणि हा प्रकार चालू झाल्याच्या नंतर साबीर हा त्या जेबावरती एकतर्फा प्रेम करत, साबीर हा त्याच्यासमोरच राहिला होता आणि साबीरला हा सगळा प्रकार माहीत होता. आणि हा सगळा प्रकार माहीत असताना साबीर ती ज्यावेळेला घरातून बाहेर निघायची त्याच्या त्याच्या मागे त्याचा पाठलाग करत होता मागील आठ दिवसापासून हा. आणि मागील आठ दिवसा अगोदर त्यांनी हा प्रकार त्याचा भाऊ माजिद याला सांगितला होता, माजिद बेपारीला. आणि हा प्रकार सांगितल्याच्या नंतर तो आठ दिवसापासून कंटिन्यूस त्या एकतर्फा प्रेमाच्या खातीर त्याच्या मागं पाठलाग करत होता. आणि हा पाठलाग करत असताना काल ईदच्या दिवशी सोनवणे हा अभिजित सोनवणे हा त्यांचे म त्याच्या घरी शुरकुमा घ्यायला आला, मुलीच्या घरी, जेबाच्या घरी शुरकुमा घ्यायला आला. आणि शुरकुमा घेऊन त्यावेळेला बाहेर आल्याच्या नंतर साबीरने आणि माजिदने तिला धरलं आणि धरल्याच्या नंतर त्याला सांगितलं की बाबा इथं तुझं काय काम आहे, या मुस्लिम वस्तीमध्ये तू कशाला आली. तर त्याच्यानंतर मग जेबाने त्याला सांगितलं माजिदला का त्याला समजून सांग, तर आमच्यामध्ये येऊ नको, नाही तर आम्ही त्याचं काय बरं वाईट करू. आणि त्याच वेळेला अभिजित सोनवणे सुद्धा ही धमकी दिली का जर तो मध्ये आला तर आम्ही त्याचा खून करून टाकू, त्याला सांगून टाका इज्जतमध्ये तुम्ही आमच्यामध्ये येऊ नका. आणि अशा प्रकारे काल त्यांनी धमकी देऊन आज हा जो प्रकार आहे, आज अयोध्याच्या समोरची जी हॉटेल आहे त्या हॉटेलच्या सीसीटीव्हीमध्ये क्लिअर कट दिसतंय का तो एक डिस्टन्सला त्यांनी गाडी रिव्हर्स घेतली आणि त्या साबीरच्या अंगावर त्यांनी गाडी टाकली. त्याच्यामुळे
हा साबीर इकडे कशाला आला होता हॉटेलकडं? आत्ता जिथं घटना झाली तिथं पाटला.
हॉटेल हॉटेलमध्ये ना साबीर त्याचा पाठलाग करत आला होता.
हा हा अच्छा, हे दोघं जण तिथे गेले होते हॉटेलमध्ये.
हा साबीर तिचा पाठलाग करत होता आणि साबीर पाठलाग करता करता त्याच्या मागे आला होता.
हम्म, हम्म.
आणि ती तिथं आल्यानंतर मग तो थांबल्यानंतर त्यांनी चालू तो तिचा पाठलाग करत असताना त्यांनी चालूमध्ये त्याला मेसेज केला का बाबा मी अशा अशा ठिकाणी आलेला आहे, आणि मग तो तिकडे आला. असं अशा पद्धतीनं तो
संबंधित मुलगी आणि सोनवणे हे हॉटेलला आल्याचं साबीरला माहिती होतं.
हॉटेलला म्हणजे अयोध्या हॉटेलच्या जवळ ते त्यांचं काय चाललं होतं, मग तिथं ते अयोध्या हॉटेलला साबीर तिकडे उभा होता आणि त्याला माहीत पडलं का साबीर तिकडं आहे. त्यांनी बघितलं नंतर त्यांनी गाडी मागे टाकली, त्याला बघितलं व्यवस्थित आणि एक डिस्टन्सला जाऊन त्यांनी गाडी फिरून आणि त्याच्या अंगावर गाडी टाकली. एकदम क्लिअर कट.
ही मुलगी होती का त्यावेळेस सोबत?
मुलींनी पण सांगितलं
मुलगी नव्हती,
नव्हती का?
नको करू.
मुलगी नव्हती त्यावेळेला तिकडं, मुलगी फोनवर फोनवरती कॉन्टॅक्टमध्ये होती त्याच्या.
मुलगी फोनवरती कॉन्टॅक्टमध्ये.
सांगत होते ते नको करू.
म्हणजे तुम्ही एवढे कायद्याचे अभ्यासक आहात, संबंधित मुलीचं अशा प्रकारे नाव घेणं किंवा पब्लिश करणं कितपत योग्य?
हा मुलगी ही फिर्याद दाखल झाली ना साहेब, आम्ही असं काय हवेत काय बोलत नाही.
नाही मा-
एफ आय आर लॉन्च झालेली आहे आणि एफ आय आर लॉन्चमध्ये सगळ्या बाबी आलेल्या आहेत. आणि तीनशे दोन तीनशे
नाही, मान्य, परंतु हे पुढे इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय ते सिद्ध होईल ते होईल, पण माध्यमांनी अशा प्रकारे तिचं नाव पब्लिश करणं कितपत योग्य?
नाही, आम्ही तिने कबुली दिली आणि इंटरोगेटच्या नंतर आम्ही वरिष्ठ पोलिसांशी, कारण या ठिकाणी जवळपास चार पाचशे लोकांचा जमा होता आणि तो जमाव शांत करताना मान्य डी एस पी साहेब, ए पी आय साहेब सगळे लोक इकडे येऊन सगळ्या जमावाला शांत केलं आणि सगळ्यांच्या भावना समजून घेतल्या. परंतु भावना समजून घेता असं हवेत काय केलं नाही, सगळ्या फॅक्ट तपासल्या, सगळ्या कायदेशीर बाबी तपासल्या आणि दोघांचे गुन्हा कबूल केल्याचे दोघांनी त्या पद्धतीने स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्या स्टे स्टेटमेंटच्या आधारे एफ आय आर झालेली आहे आणि त्या एफ आय आरच्या आधारावर मी तुम्हाला आता हे स्टेटमेंट देत आहे.
माध्यमांनी जर त्या मुलीचं नाव पब्लिश केलं तर तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहात, माध्यमांना काय अडचण?
मग तुम्हाला काय अडचणीचा भाग आहे? एफ आय आर झालेली आहे, सी सी टीने झालेला आहे आणि आता उद्या चोवीस तासाच्या नंतर सी सी टी न्यूज हा प्रकार आपल्याकडे ऑनलाईनचा आहे. अख्ख्या जगाला सी सी टी न्यूजच्या माध्यमातून तुम्ही सी सी टी न्यूज ऑनलाईन टाकल्यानंतर, पोलीस स्टेशन संबंध टाकल्यानंतर एफ आय आर तुमच्या हातात भेटते, तर विशेष काय राहत नाही आणि ऑनलाईन आहे.
तुमची मागणी काय?
आमची मागणी अशी होती का जे काय याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना कडक शासन व्हायला पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही आलो. एफ आय आर झालेली आहे, दोघांना अटक झालेली आहे. त्याच्यामुळे हा प्रकार आमची जी रास्त मागणी होती ती आम्ही मान्य केलेली आहे. आणि तदनंतर आता राहिला प्रश्न कायदा सुव्यवस्थेचा, तर आम्ही सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. आता डेड बॉडी आम्ही घेऊन जुन्नरला जाणार आहे थोड्या वेळात आणि आजच्या रात्रीतूनच ते दफनविधी करून कंप्लीट ओके करून पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवचर साहेब आणि शेलार साहेब आणि डी वाय एस पी साहेबांनी तिकडे लावलेला आहे. आणि आमचे तिकडं जुन्नरचे मुस्लिम समाजाचे जे नेतृत्व करणारे आमची मुलं आहेत ती सुद्धा तिथं ऑलरेडी पोहोचलेली आहेत. आणि आम्ही सुद्धा आता इथं स्वतः आम्ही सगळे तौसिफ भाई, आम्ही सगळे इम्रान भाई, फैजान भाई इथं सगळे येऊन सगळे परिस्थिती हाताळलेली आहे, नियंत्रित केलेलं आहे. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही अशी आम्ही सगळ्यांच्या वतीने ग्वाही दिलेली आहे.
तुमच्या बांधवांना काय आवाहन कराल?
आणि आम्ही बांधवांना हेच आवाहन करतो का संदर्भ झालेली घटना झालेली आहे, एफ आय आर झालेली आहे, गुन्हेगार अटक झालेले आहेत, त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारे कोणतीही अनुचित घटना तुम्ही करू नये. अनुचित घटना घडली तर उलट पोलीस आपल्यावर गुन्हे दाखल करतील आणि नव्याने नवीन प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतील. त्यापेक्षा झालेली घटना झालेली आहे. राहता राहिला प्रश्न इन्शुरन्सचा आहे. इन्शुरन्सचा आता एफ आय आर झाल्यानंतर सगळे कागदपत्र घेऊन त्याच्या संदर्भात जो काय त्याचा जीव गेलेला आहे त्याच्यामध्ये त्याच्यासाठी आम्ही क्लेम करणार. ते काय पंचवीस तीस चाळीस पन्नास लाख रुपये त्याच्या त्याचे पोझिशन बघून आम्ही तो क्लेम दाखल करू आणि संबंधित कुटुंबाला ते पैसे मिळवून देण्याचा प्रयत्न करू. हा एक भाग. तसेच जे आरोपी आहे त्यांना सुद्धा कठोर शासन व्हायला पाहिजे या दिशेने सुद्धा आम्ही त्यांचे बेल होता कामा नये. ज्या ज्या पद्धतीने आम्हाला ज्या ज्या ठिकाणी त्यांना मदत करता येईल ती सगळी मदत आम्ही त्यांना यथोचित करणार आहोत.
कुठली कलम लावण्यात आली
याच्यात तीनशे दोन आहे आणि एकशे वीस बा आहे याच्यामध्ये.
मृत व्यक्ती जी आहे ती विवाहित होती का?
हो, विवाहित आहे.
ती पहिली विवाहित आहे, तरी तो हिच्यावर प्रेम करत होता.
हा, विवाहित आहे. हो हो मग त्यांचं प्रेम विवाहबाह्य संबंध त्यांचे चालू होते आणि अशातून ही सदर ही घटना ही अस्तित्वात आलेली आहे. आणि या अस्तित्वात आल्यानंतर आता ते दोन्ही पोलीस स्टेशनना,
आणि जो अटक आहे तो पण विवाहित आहे का?
हो दोन्ही विवाहित आहे.
म्हणजे प्रेम करणारा विवाहित आहे, हा पण दोघं सगळे विवाहित आहे आणि मुलगी
हो, विवाहित आहे दोन्ही.
सम
विवाहित नाही आहे.
नाही, मुलगी विवाहित आहे ना.
मुलगी विवाहित आहे
हो, दोन मुलं आहेत त्याला.
दोन मुलं आहे त्याला.
त्या मुलीला, आणि मृत जो आहे तो पण विवाहित आहे.
हो, मुलं तोही विवाहित आहे,
तो पण त्याला तीन मुलं आहेत.
अरे सर,
तिन्ही विवाहित आहे.
त्याला तीन मुले, एक अपंग आहे त्याच्यामध्ये.
आणि जो सोनवणे आहे आरोपी तुम्ही म्हणताय तो तो विवाहितच आहे
तो एक्झॅक्ट माहीत नाही आम्हाला, पण असं वाटतंय की तो विवाहित आहे.
नाही का? अच्छा अच्छा, ठीक आहे.
एक्झॅक्ट माहीत नाही आम्हाला.
आणि मुलीचे मिस्टर ते त्यांचं काय तक्रार?
मुलीचे मिस्टर वेल्डिंग वेल्डिंग काम करत आहेत ते मुलीचे. ते ते गरीब कुटुंब आहे आणि त्यांच्या घरच्यांना आता पोलिसांनी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, प्रि म्हणजे ॲक्शन नव्हे का बाबा जमावाने काही अनुचित प्रकार करू नये म्हणून पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहे. आताच जस्ट फोन झाला आहे, सुरक्षित आहे.
सुरक्षित आहेत.
आताच जस्ट फोन झाला आहे का त्यांना आता थोड्या वेळात सोडतील ते, किंवा विधी झाल्याच्या नंतर त्यांना सोडतील पोलीस.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.